20 जून 2022ची विधान परिषद निवडणूक. याच निवडणुकीनंतर राज्यात सत्तांतर झालं आणि तेव्हापासून विधान परिषदेच्या निवडणुकीला एक वेगळंच महत्त्व प्राप्त झालं. आता 12 जुलैला विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक पार पडणार आहे. 11 जागांसाठी 12 उमेदवार रिंगणात असल्यानं एका उमेदवाराचा पराभव निश्चित आहे. त्यामुळंच मतांचा कोटा जुळवण्यासाठी सगळ्याच पक्षांचा आटापिटा सुरू आहे. काँग्रेस सोडली तर प्रत्येक पक्षाला आपले सगळे उमेदवार निवडून आणण्यासाठी मतांची जुळवाजुळव करावी लागणार आहे. कोणाचे आमदार फुटणार, कोण क्रॉस वोटिंग करणार याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. त्यामुळं 2022 प्रमाणेच यावेळची विधान परिषद निवडणूकही इंटरेस्टिंग झाली आहे. पण विधान परिषदेच्या निवडणुकीत महत्त्वाचा रोल प्ले करतात ते छोटे पक्ष आणि अपक्ष. एक एक मत महत्त्वाचं असल्यानं या आमदारांची मतं आपल्या बाजूने ठेवण्यासाठी सगळेच पक्ष आता कामाला लागलेत. गुप्त मतदान असल्यामुळं हे आमदार क्रॉस वोटिंग करण्याची शक्यताही नाकारता येत नाही. त्यामुळं सध्या या आमदारांकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. महायुती आणि महाविकास आघाडीकडं अपक्ष आणि छोट्या पक्षांचं किती पाठबळ आहे आणि या निवडणुकीत त्यांची भूमिका नेमकी काय असणार त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी महाविकास आघाडी आणि महायुतीकडचं संख्याबळ आपल्याला समजून घ्यावं लागतं. आता प्रत्येक उमेदवाराला निवडून येण्यासाठी 23 मतांचा कोटा गरजेचा आहे. मतं बाद होण्याच्या भीतीमुळं हा कोटा किमान 25 पर्यंत वाढण्याची शक्यता आहे. महायुतीचा विचार केला तर भाजप 103, शिंदे गट 38 आणि अजित पवार गटाचे 40 आमदार आहेत. त्यामुळं महायुतीतल्या 3 प्रमुख पक्षांकडे सध्या 181 आमदारांचं पाठबळ आहे. आता महायुतीला एकूण 13 अपक्ष आणि 9 छोटे पक्ष असा एकूण 22 आमदारांचा पाठिंबा आहे. त्यामुळे 181 अधिक 22 असे 203 आमदार महायुतीच्या बाजूने असल्याचं दिसतं. महायुतीत भाजपचे 5, शिंदे गट आणि अजित पवार गटाचे प्रत्येकी 2 असे 9 उमेदवार रिंगणात असल्यामुळं 23 मतांच्या कोट्याप्रमाणे महायुतीला 207 मतांची गरज आहे. म्हणजे 4 मतांसाठी बाहेरून जुळवाजुळव करायची असली तरी अपक्ष आणि छोटे पक्ष मिळून 22 आमदारांची मतं इंटॅक्ट ठेवणं हे महायुतीसाठी गरजेचं असणार आहे. दुसरीकडं महाविकास आघाडीचा विचार केला तर काँग्रेसचे 37, ठाकरे गटाचे 15 आणि शरद पवार गटाचे 12 अशा प्रमुख 3 पक्षांचे मिळून 64 आमदार महाविकास आघाडीकडे आहेत. त्यात शेकाप आणि क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा प्रत्येकी 1 याप्रमाणे हा आकडा 66 होतो. पण इंडिया आघाडीतल्या सपाचे 2, माकपचा 1 यांची बेरीज केली तर 66 अधिक 3 असं 69 आमदारांचं पाठबळ मविआला मिळू शकतं. यासोबतच एमआयएमच्या 2 आमदारांची मतं सुद्धा महाविकास आघाडीला पडू शकतात. त्यामुळं महाविकास आघाडीकडे एकूण 71 आमदारांचं पाठबळ दिसून येतं.
आता 23 मतांच्या कोट्याप्रमाणे मविआचे 3 उमेदवार निवडून यायला 69 मतांची गरज आहे. त्यामुळं मविआकडे असलेलं संख्याबळ हे कट्टुकट असलं तरी ते छोट्या पक्षांच्या भूमिकेवर अवलंबून असणार आहे. त्यामुळं महायुती आणि महाविकास आघाडी दोघांनाही अपक्ष आणि छोट्या पक्षांच्या नेत्यांची 100% गरज लागणार आहे आणि त्यामुळंच त्यांची भूमिका ही खूप महत्त्वाची ठरते. आता अपक्ष आणि छोट्या पक्षांमध्ये कोण कोणाच्या बाजूने आहे ते जरा बघूयात. महायुतीचा विचार केला तर 13 अपक्ष आणि 9 छोट्या पक्षांच्या आमदारांचा महायुतीला पाठिंबा आहे. 13 अपक्षांमध्ये साक्री विधानसभेच्या मंजुषा गावित, मुक्ताईनगरचे चंद्रकांत पाटील, रामटेकचे आशिष जयस्वाल, भंडाऱ्याचे नरेंद्र भोंडेकर, चंद्रपूरचे किशोर जोरगेवार आणि शिरोळचे राजेंद्र पाटील यड्रावकर अशा 6 आमदारांचा शिंदेंना पाठिंबा आहे. तर बडनेराचे रवी राणा, गोंदियाचे विनोद अग्रवाल, इचलकरंजीचे प्रकाश आवाडे, बार्शीचे राजेंद्र राऊत, मीरा भाईंदरच्या गीता जैन, उरणचे महेश बालदी अशा 6 आमदारांचा भाजपला पाठिंबा आहे. तर करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे यांचा अजित पवार गटाला पाठिंबा आहे. हे 13ही अपक्ष आमदार आगामी विधानसभेच्या दृष्टीनं महायुतीच्या विरोधात जाण्याची शिरीष घेऊ शकत नाहीत. त्यामुळे त्यांची मतं महायुतीच्या पाठीशी उभी राहतील यात शंका नसल्याचं सांगितलं जात आहे. आता महायुतीच्या बाजूने असलेल्या छोट्या पक्षांचा विचार केला तर यामध्ये प्रहार जनशक्तीचे स्वतः bacchu kadu आणि राजकुमार पटेल असे 2, बहुजन विकास आघाडीचे hitendra thakur, क्षितिज ठाकूर आणि राजेश पाटील असे 3, मनसेचे राजू पाटील, जनसुराज्याचे विनय कोरे, रासपचे रत्नाकर गुट्टे आणि स्वाभिमानीचे देवेंद्र भुयार असे एकूण 9 आमदार महायुतीच्या बाजूने आहेत. आता यामध्ये बहुजन विकास आघाडीचे hitendra thakur आणि प्रहार जनशक्तीच्या बच्चू कडूंची भूमिका सगळ्यात महत्त्वाची ठरते, कारण लोकसभा निवडणुकीत या दोन्ही पक्षांनी महायुतीच्या विरोधात भूमिका घेतली होती. पालघरमध्ये hitendra thakur यांनी तर अमरावतीत बच्चू कडूंनी आपले उमेदवार भाजपच्या उमेदवारांच्या विरोधात उभे केले होते. पालघरमध्ये hitendra thakur यांचे उमेदवार राजेश पाटील यांचा भाजपकडून पराभव झाला आणि ते तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. पालघरमध्ये झालेल्या प्रचारावेळी देवेंद्र फडणवीसांनी hitendra thakur यांच्यावर थेट हल्ला चढवला होता. त्यावेळी hitendra thakur यांची भाजपवरची नाराजीही दिसून आली होती. तसंच hitendra thakur आणि एकनाथ शिंदे यांचे संबंध कायमच ताणले गेल्याचा इतिहास आहे. आता 2022च्या विधान परिषदेला शेवटच्या क्षणापर्यंत hitendra thakur यांची मनधरणी करण्यासाठी सगळ्याच पक्षांनी त्यांच्या ऑफिसच्या पायऱ्या झिजवल्या होत्या. तेव्हा ठाकूर हे महाविकास आघाडीसोबत असताना शेवटच्या क्षणी त्यांनी महायुतीच्या उमेदवाराला आपली मतं दिल्याचं बोललं गेलं होतं. पण आता महायुती विरोधात असलेली नाराजी बघता ते काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. शेवटच्या क्षणी टप्प्यात कार्यक्रम करण्याचा ठाकूर यांचा पॅटर्न असल्यामुळं त्यांची नाराजी दूर करण्यात महायुती आणि भाजपला यश येणार का यावर पुढची समीकरणं अवलंबून असणार आहेत. आता प्रहार जनशक्तीच्या बच्चू कडूंचा विचार केला तर शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर त्यांनी एकनाथ शिंदेंना पाठिंबा दिला, पण अमरावती लोकसभेत त्यांनी भाजपच्या नवनीत राणांविरोधात आपला उमेदवार उभा केला. अमरावतीत प्रचाराचं मैदान मिळण्यावरून त्यांनी भाजप विरोधात केलेला राडाही चर्चेचा विषय ठरला होता.
भाजपला पाठिंबा दिलेल्या रवी राणा आणि बच्चू कडूंचं नातं हे विळ्या भोपळ्याचं राहिलंय. त्यामुळं बच्चू कडूंची 2 मतं भाजपच्या बाजूनं जाण्याची शक्यता कमी दिसते. आताही कोणाला पाठिंबा देणार याबाबत बोलताना आपण सीएम साहेबांचा कॉल घेऊन काय ते ठरवू असं त्यांनी म्हटलंय. तसंच प्रत्येक जण आपापला गेम खेळणार आहेत, आम्हीही गेम खेळणार आहोत आणि परफेक्ट कार्यक्रम करणार आहोत असा इशाराही बच्चू कडूंनी दिलाय. त्यामुळं बच्चू कडूंचा हा इशारा नक्की कोणाला होता हे आगामी काळातच स्पष्ट होणार आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीचा विचार केला तर क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे शंकरराव गडाख यांचा उद्धव ठाकरेंना पाठिंबा आहे. तर शेकापच्या श्यामसुंदर शिंदे यांच्याच पक्षाचे जयंत पाटील हे विधान परिषदेच्या रिंगणात असल्यामुळं त्यांचं मत हे जयंत पाटील यांनाच पडणार असं बोललं जातं. आता माकपचे विनोद निकोले, MIMचे फारुख शहा आणि मोहम्मद इस्माईल असे 2, समाजवादी पक्षाचे Abu Azmi आणि रईस शेख असे 2 अशी एकूण 5 मतं मविआच्या पारड्यात पडण्याची शक्यता आहे. आता सपाच्या Abu Azmi यांनी याबाबत बोलताना आपण महाविकास आघाडीसोबतच आहोत, पण याबाबत महाविकास आघाडीनं आपल्याशी बोलणी केलेली नाही, त्यांचा प्रस्ताव आल्यावर पक्षश्रेष्ठींशी बोलणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर MIMच्या दोन्ही आमदारांनी सुद्धा पक्षश्रेष्ठींशी बोलून निर्णय घेणार असल्याचं सांगितलंय. आता 2022च्या विधान परिषदेला सुरुवातीला तटस्थ असलेल्या या दोन्ही पक्षांच्या आमदारांनी शेवटच्या क्षणी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान केल्याचं सांगितलं गेलं. त्यामुळे या निवडणुकीतही त्यांच्या भूमिकेकडे सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. त्यामुळे एकंदरीतच महाविकास आघाडी आणि महायुतीतल्या सगळ्याच पक्षांना आपापले उमेदवार निवडून आणण्यासाठी मित्रपक्ष आणि अपक्षांची गरज असल्यामुळं हे आमदार या निवडणुकीतही किंगमेकरच्या भूमिकेत असणार यात कोणतीही शंका नाही. तुम्हाला काय वाटतं, मित्रपक्षांची भूमिका नक्की काय असणार आणि या निवडणुकीत 12 पैकी कोणत्या उमेदवाराचा गेम होणार? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.